माझं बी ती हुना झालंय लगीन.
मग मी काय करायचं?
मग ते आपली 12वीची मोठी पोरगी देऊन टाका की मला.
ए बाबा, काय बघून द्यावा तुझ्याकडं? काय असं तुला पुरी देण्यासारखं? हा, जरा तुझ्या जिभेला हाड आहे का नाही? पुरी मागतोय डायरेक्ट.
नमस्कार मित्रांनो, आज आपण prank call करणाऱ्या बारामतीच्या Rupali Bhavar यांना, त्यासुद्धा यूट्यूबर आहेत, त्यांचे पण खूप खूप छान व्हिडिओ असतात, त्यांच्यासुद्धा चॅनलला भेट देण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, माझं एक नवीन गाणं आलेलं आहे ड्रायव्हरवरचं, तुम्ही बघितलं का? तुम्ही जर गाणं बघितलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्या गाण्याची, त्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा आणि त्या लिंकवरती क्लिक करून माझं गाणं डायरेक्ट बघण्याचा प्रयत्न करा. आणि गाण्याला तुमच्यातर्फे एक कमेंट नक्की होऊन जाऊ द्या बरं का, कारण आम्ही खूप छान प्रकारे प्रयत्न केलेला आहे. गाणं नवीनच आहे आणि मस्त एकदम शूटिंग काढलेलं आहे. गाणं बघायला लय डेंजर वाटतंय. गाणं कसं कसं वाटतंय तुम्ही नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे बरं का, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्ट तुम्ही गाणं बघण्याचा प्रयत्न करा आणि त्या गाण्याला डायरेक्ट तुम्ही एक कमेंट द्या, माझ्यावरून द्या, हिरोईनवरून द्या, किंवा तुम्हाला कोणाचं पात्र आवडलंय त्यांच्यावरून एक कमेंट करा आणि नक्की नक्की आपलं गाणं बघण्याचा प्रयत्न करा. चला डायरेक्ट ज्यादा वेळ वाया न घालवता मी डायरेक्ट आता prank कॉलला सुरुवात करतो. हॅलो सच्चा.
हॅलो.
अरे किती वेळ लावा लागलाय तिथं? शेतावर येऊन बसलोय म्या, दारू आणलोय, समजा आणलोय लागा, ये की नुसतं मर्दा त्याला इतका उशीर करतोस होय? हा हॅलो.
कोण आहे?
अरे सच्चा, आता मला ओळखीना झालास का तू? कोणा म्हणून विचार लागलास होय तू मला? येणार आहे का नाही तू?
अरे बाबा, तुला कोणाला फोन लावायचा आहे?
अरे सच्चा, चेष्टा करून बरं का, सकाळपासून डोकं लय तापलंय, तुला सांगा लागला उग. यालायच का तू? सांग रे लवकर, मी थांबलोय तुझ्यासाठी 10 रुपयाचं.
अरे नंबर बघ ना बाबा, कोणाला फोन लावायचा आहे तुला?
ए सच्चा, डोसक्यात जाऊन बरं का, नंबर बघ आणि ही बघ, पुरीचा आवाज काढा लागला का मला येड्यात काढतो होय रे तू? का मी काय इतकं पण अमृत पेलं नाही मला न कळा इतकं काय?
अरे कुठं बसलाय अमृत प्यायला?
अरे मी सकाळी आंघोळ केलोय, गंधा अष्टीम केलो, समज माझं झालंय, आता मी अमृत प्राशन करायच्या मार्गाला लागलोय. तुला याच आहे का नाही सांग एवढं.
अरे काय लय झाली काय तुला? जरा नंबर बघ ना, तुला फोन कोणाला लावायचा आहे?
ए नको, चकण्याला काय काय आणू नको, चकण्याला मी आणलंय हो, एकदम ओरिजिनल माल आणलाय, काजू बदाम पिस्ता आणलाय मी. चकण्याला काय घेऊन येऊ नको, येताना रिकामा येतो.
किती
अरे बाबा तू काय डोक्यावर पडला काय जरा?
सच्चा तुला यायला किती वेळ लागतो सांग. मी इथं नरसोबाच्या हिरवर येऊन बसलोय.
अरे पण तू कोण बोलतोय?
कोण बोलतोय म्हणजे मित्राला ओळखी नका सच्चा तू आता लागा, तू लय डोसक्यात चालला बरं खल लागा.
अरे तुला बोलाय तरी येतंय का जरा? नीट बोल, काय तुझे शब्द पण कळणार माणसाला. तू नीट आवाज आहे का आधी? तुला आवाज तरी कळतोय का? बाई बोलते मी.
मी अमृत प्राशन केलंय, मला जास्त कळतंय बरं का, मला येडं समजायचं ना आता सांगायला सच्चा. तुला तुला यायचंय का नाही एवढं सांग.
अरे बाबा का डोकं खातोय उग? नंबर पिंबर बघ ना आधी, फोन कोणाला केलाय तू? हा कळतंय का नाही काय तुला जरा?
सचिनची आई बोलताय का? हॅलो हॅलो,
हा
सचिनची आई बोलताय का तुम्ही?
अरे कुठला सचिन बिचिन मी नाही ओळखत. तू कुणाला फोन लावलाय? तू कुठल्या गावावरनं बोलतोय?
ओ काकू, आम्ही तुमचा आवाज ओळखलाय, त्या सचिनकडे फोन द्या बरोबर, चेष्टा करू नका माझी सकाळ सकाळी.
ए बाबा सचिन फिचिन कोण नाही इथं. तू उगं काय डोकं खाऊ नको, सकाळ सकाळ उगं ताप देतोय डोक्याला.
अहो ऐका, किती मी अमृत आणलोय, आम्हाला अमृत प्राशन करायचं आहे, ते सचिनकडे फोन द्या बरं लवकर तुम्ही.
अरे तू कसलं ते तुझं अमृत फिमृत आहे ती त्याला लाव काडी तिकडे नेऊन. तू जरा नीट मोबाईलमध्ये नंबर बघ आणि मग बोल. सचा सचा लावलंय नुसता, कुठला सचा आहे मला तर माहीत पण नाही कुठला सचा.
अहो ते माझा लंगोटी यार आहे हो, आम्ही एकमेकाला घेतल्याशिवाय आम्ही अमृत प्राशन करत नाही.
अरे कसला लंगोटे यार तुझा मला नाही माहिती. आमच्यात कोण सचिन नाही, मला आहे तर दोन पुरी एकतर. आणि तू सचिन सचिन लावलंय मगापासून काय डोकं चालना. मी घाबरले इकडं कुठला सचिन आणलाय ह्यानी.
म्हणजे तुम्हाला सचिन नाही नुसत्या दोन पुरीच आहे त्या का?
हो
काय करते त्या तुमच्या पुरी?
हा माझ्या पुरी शाळा शिकत्यात.
शाळा शिकते त्या म्हणल्यावर मग चांगलं काम करते त्या की हो.
मग चांगलंच काम करणार की, तुझ्यासारखं अमृत पिऊन नाहीत बसत आहेत.
मग शाळाला कितवीला येते आता?
माझ्या पुरी आहेत मोठ्या. तुला काय करायचंय पण? अरे तू मला फोन केलाय, तू माझ्या पोरींचं काय करायचंय? मी सांगितलंय तुला सचिन पिचिन कोण नाही. तुला माझ्या पोरींचं काय पडलंय या?
अहो असू द्या की आता माहिती विचारली म्हणजे काय, मी काय असं वाईट माणूस ना होईत का पण.
नाही बाबा, पण तू फोन कोणाला करायचा होता? मला कसं काय विचारायला लागला तू डायरेक्ट माझ्या पोरींबद्दल?
अहो जाऊ द्या, ते माझा सचिन नावाचा मित्र होता, त्याला फोन करायचा होता. आता आपली पण ओळख झाली आहे म्हणल्यावर आता नाव गाव विचारण्यात एवढं काय त्यात.
नाही बाबा माझ्या पोरी शाळेला येतं, एक 12वीला कॉलेजला, एक 10वीला या.
एक 10वीला आणि एक 12वीला आहे का?
हो
अहो मग लय शिकले त्या की तुमच्या पोरी.
हा मग काय कमी समजतो काय आमच्या पोरींना तू? आमच्या पोरी लय हुशार आहेत बाबा.
मग एक काम करताव का हो काकू,
हा बोल की.
माझं बी ती हुना झालंय लगीन.
मग मी काय करायचं?
मग त्या आपली 12वीची मोठी पोरगी देऊन टाका की मला.
ए बाबा, काय बघून द्यावा तुझ्याकडं, काय असं तुला पुरी देण्यासारखं? हा, जरा तुझ्या जिभेला हाड आहे का नाही? पुरी मागतोय डायरेक्ट.
अहो मग द्या की, माझं आता लगीन होणं झालंय. तुमच्यासारख्या एखाद्या महिलेनं पोरीचं लगीन लावून दिल्यावर काय मरणार राव काय तुम्ही?
आम्ही नाही बाबा मरणार एवढ्या लवकर, पण आमच्या पुरी तुमच्यासारख्या त्या माणसांना नाही द्यायच्या. आम्ही चांगल्या घराने आमच्या पुरी देणार या, तुमच्यासारख्या दारुड्या माणसांना पुरी नाही देणार आम्ही.
अहो आमचा बी लय मोठा घराणा आहे. आमच्या पंजोबानं 70 एकर जमीन कमविली आहे, 70 एकर.
अरे माझ्या पुरी मी 1 एकरवाल्याला पण देईन, पण तुझ्यासारख्याला देणार नाही.
अहो आमच्यासारखी माणसं लय भारी आहेत ते, आम्ही अमृत प्राशन करणारे माणसं. अहो आमच्या पंजाबीनं गावावर राज्य केलं होतं पहिलं, तुम्हाला हिस्ट्री माहीत नाही अजून.
आमच्या घरात कोणी अमृत पेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला ती हिस्ट्री ऐकायची पण नाही आणि बघायची पण नाही. तुझं तूच बघ.
अहो तुमचं पाय धुवून पाणी पितो, पण ती 12वीला गेलेली ती पोरगी द्यावं मला.
अरे तू पाय धुवून पाणी पी, नाही तर तिकडं 10 लाख रुपये जरी माझ्या पायावर जरी आणून मांडलं तरी पण तुझी माझी पोरगी तुला देणार नाही म्हणलं की नाही द्यायची मला, विषय संपला.
अहो तिनं शिक्षण जरी शिकत असली तर शिकू द्या. अहो तिनं 12वीला आर्ट विषय घेतला असेल तर आपण तिचं फर्स्ट इयरला सायन्समधनं शिकवू तिला, BScला तिचं ॲडमिशन घेऊन टाकू, जाऊ द्या.
अरे तुझं आईबाप खंबीर आहे तिला शिकवायला, तुझं काय नको आम्हाला.
उद्या व खर्च माझा झाला तर झाला, तिला डायरेक्ट BScलाच तिचं ॲडमिशन आता.
अरे नको ना पण आम्हाला, का तुझं जबरदस्तीने महाग लागलाय, उगं हात धुवून महाग लागलाय ग. नाही द्यायची म्हणलं की नाही द्यायची.
का बरं द्यायची नाही हो, का बरं द्यायची नाही? आमच्यात असं नेमकं वाईट काय आहे?
हा, तुमच्यासारख्या पेनाऱ्याच्या घरात पुरी देऊन कुठं हाताने आमच्या पुरींची बदनामी म्हणजे इज्जत घालून द्यायची. पुरींना नाही नीट शिकवणार तुम्ही, बोलताय एक नाही द्यायच्या पुरी, बस. मला नाही दुसरं काय बोलायचं तुला.
अहो म्या घराच्या बाहेर आल्यावर अमृत प्राशन करताव, पण घरी गेल्यावर मी तिला 5 बोटांना हात सुद्धा लावित नाव.
नाही बाबा, नाही द्यायची पोरगी, पिणाऱ्याला द्यायची नाही माझी पोरगी, मला चांगल्या घरात द्यायची या.
अहो मग माझं चांगलं घर आहे की. अहो इथं खेडेगावात तुम्हाला चरमंदी वाडा माहीत आहे का?
आम्हाला
आमचा चरमंदी वाडा होता पहिल्या काळात.
नाही बाबा, नाही काय माहिती तसलं.
मग ती आमचा पंजोबा गेल्यानंतर त्या चरमंदी वाड्याची वाट लागली, ती चरमंदी वाडा पल्ला समजा.
मग तू काय फक्त पंजोबाच्या जीवा उड्या मारतोय व्हय? तुझ्या हिमतीवर काय केलंय का नाही तू?
अहो मला करण्याची गरज नाही, पंजोबानं इतकं कमवून ठेवलंय, ती संपता संपना झाली.
नाही, आम्हाला असं पोरगाला द्यायची पोरगी आमची जी स्वतःच्या हिमतीवरती काहीतरी करल, तुमच्यासारख्या आजोबाच्या जीवावरती उड्या मारणाऱ्यांना नाही द्यायची.
अहो आमचा घराणा लय सुशिक्षित आहे. पहिल्या काळात त्या आमच्या पंजोबानं इतकं कमवून ठेवलंय, पुढची नातवंड नुसतं बसून खायला ती तर संपना झालंय.
दिसतंय आम्हाला, नको पण आम्हाला नाही द्यायची तुमच्या घरात पोरगी.
अहो तुम्हाला वाटलेस तर हुंडा द्यायला तयार आहो, किती पैसे पाहिजे सांगा.
नको बाबा, तुझं पैसे तुलाच राहून दे आणि मलाच सांग तुला किती पैसे द्यायचे. तू दारू सोडत असलं तर मी तुला पैसे देते, तू नको देऊ पैसे मला.
तुमच्या पायावर मी पैसे थोतून पोरगी करून घेतो, बोला.
नको नको, नाही मी ठेवते तुझ्या बाबा हातावरती पैसे, तू फक्त दारू सोड आणि दुसरी चांगली पोरगी बघ. असं पुरींचं वाटोळं करू नका पिऊन दारू. चांगलं एखादं पुरी घरात आणायची आपल्या आणि दारू पिऊन त्यांचे बदना वाटोळं करून ठेवायचं, तसं काही करू नका.
आता डोसकं द्यायचं बरं का सांगा लागला दारू पिऊ नको म्हणजे मी काय दारू पिणार दिसलो काय तुम्हाला?
मग अमृत पितोय का?
मग अमृत पेतोय की मी.
अमृत आणि दारू वेगळी असते काय?
अहो दारू वेगळी ना अमृत वेगळे आहे. पहिल्या काळात तर देव सुद्धा अमृत पेत होती.
तुला बोलाय पण येईना नीट आणि तू पोरगी मागतोय मला.
अहो अमृत प्राशन करणारे माणसं म्हणून दहा दहा सांगायला आता मोबाईल बिबाईल फोडून टाकीन बरं का, मला दारुडा मानाचं नाही.
अरे बाबा, तू बाहेर जर कुठं पिऊन पडला तर तुला घरी सगळं द्यायचं सुधारायचं नाही की र. हा, आणि तू पोरीचा हात मागतोय या, कसं बघून द्यावा तुला पोरगी?
अहो अमृत पेल्यावर माणसं अमर होते ती हो. काय तुम्हाला गटारीत पडते ते असं वाटा लागले होय अमृत पिऊन?
गटरीत लोळून आला घरी तर काय सांगा बाबा, येतोय का नाही ती पण माहीत नाही. पडला तिकडं तर आणावलं हुडकायला आम्हाला यावं लागेल पोरीचा फोन आल्यावर. आणि तुला पोरगी देऊन काय व्हायचं या?
अहो तुम्ही नुसतं पुरी तर द्या, पुरीसाठी मी अमृत सोडून देतो ना, तर तुमच्या पुरीला सुद्धा अमृत प्राशन करायची सवय लावतो.
नकोय बाबा, काय पण बोलू नको तू, तुझ्या जिभेला हाड आहे का नाही? हा, माणसं नाव ठेवतो ना आम्हाला.
अहो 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 आम्ही लग्नाच्या अगोदर माझा सच्चान मी दारू पेत बसतोय अमृत पेत, तर लगीन झाल्यावर आम्ही नवरा बायको गिलासाला गिलास लावून अमृत प्राशन करतो, बोला.
ए दुसरे कोणाची तरी पोरगी बघ बाबा, माझ्या पोरीचा काय विषय घेऊ नको तू. माझी पोरगी मी तुला काय देणार नाही.
बरं जाऊ द्या जाऊ द्या, ते तुम्ही जास्त आकड मारू नका. ती मोठी पोरगी 12वीतली देऊ नका, ती ती द्या सोडून, मग ती 10वीतली तर देऊन टाका बारकी पोरगी.
नाही बाबा, दहावीतल्या पोरीचं आमच्या आधी जमवून ठेवलंय आम्ही, ती तर काय देणार नाही. दहावीतल्या पोरीला आमच्या लय मागण्या आहेत चांगल्या चांगल्या घराण्यातल्या, त्याच्यामुळे ती पोरगी काय आम्ही कोणाला देणार नाही.
मग मोठीच्या आधी बारकीचं कशाला जमवू लावू तुम्ही?
हा, तिचं जमवून ठेवलंय आधीच घरातलं नातेवाईक असल्यामुळं त्या मोठीचं जरा जमवायचं चाललंय या, बारकी नाही देणार आम्ही कोणाला.
मग काय ती बारकी काय चुकीचं पाऊल टाकायली होती का?
नाही नाही, चुकीचं पाऊल नाही टाकलं, तिचं ह्याच्यातच पाळण्यातच बारसं करून ठेवलं या आमच्या घरातल्यांनी, त्याच्यामुळे ती काही द्यायची नाही पोरगी कोणाला.
म्हणजे मामाला द्यायला होय तिला?
हा, साटलोट केलंय आम्ही.
म्हणजे तुमच्या भावाला देताय का?
हा, भावाला द्यायची या.
म्हणजे मामा बादशाची जोडी लावताय होय तुम्ही?
हो.
अहो मग ती मोठी तर द्या की मला, काय आता किती अडवून धरताय गरीबाला.
नाही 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 द्यायची आम्हाला.
डोसके जाऊन बरं सांगायला काका अजून नीटच
ए बाबा, तुझ डोक्यात जाऊ नको ग. पोरींना एक किती मागणी आली आणि तू पिऊन पोरगी मागतोय या, काय पटतंय का तुला?
काय करतो.
हा, मला म्हणतोय डोक्यात जाऊ नको, तू उगं डोक्यात जायला लागलाय आता.
मग पुरीला मागणी आली म्हणजे काय आमच्यासारख्याने असंच उपटसुळ हिंडायचं होय?
हा, मग आधी आधी सुधारायचं असतं आणि मग पुरी मागायची असते तर.
अहो सुधराला आम्ही बिघडलावच कुठं?
मग काय कमी राहिलं का बिघडायचं? किती बिघडलाय र?
तुम्ही मुळातच मला समजून घेणं. अहो अमृत प्राशन करणं हे चुकीचं नाही हो.
आमच्या असली माणसं आमच्या समजूतदारात येत नाहीत, आम्हाला समजत पण नाही ती माणसं, ती आमच्या डोक्याबाहेरची केस या.
अहो अमृत घेतल्यावर सोक्ष भेटतो माणसाला, आनंद भेटतो, मजा भेटते.
मग अशीच मजा घेत फिर बाबा, पण पुरीचा हात काय मागू नको,
मग कशाला हात मागू आम्ही? कशाला मागू?
कशाचंच नको मागू.
मग तू तुमच्या तिथं शेजारी पाजारी एखादी आहे का बघा की.
नाही बाबा, मी मला नाही तसलं जमत, पुरी कोणाच्या तिथं बघायचं आणि काही, मी नाही तसले धंदे करत या.
मी तुम्ही देणार आहो का मी ॲड्रेस काढून डायरेक्ट पोरगी पळवून नेणार आहो सांगायला आता.
ए बाबा अगं बस की, तू काय मागं लागलाय रे एवढा?
काय तुम्ही काय करणार आहो?
तरी पुरी
तुम्ही काय करता सांगा मला. हां,
मी देत नाही पोरगी, बास.
का बरं देत नाही?
नाही द्यायची.
का पण का प्रॉब्लेम आहे?
अरे पण मला द्यायची नाही ना तुला पोरगी, तुला द्यायची नाही, मी दुसरं कोणाला पण देईन पण तुला देणार नाही.
अहो पण तुम्ही अगोदर माझी हिस्ट्री जाणून घ्या ना. माझं 7-12 बागा शेताचा.
मला नाही बघायचं तुझा सातबारा शेताचा.
अहो लय मोठा 7-12 आपला बी.
असू दे तुझा सातबारा तुझ्या जवळ ठेव जपून.
आणि ती कोणाला फोन लागलाय? तुम्ही सचिनची आईच आहे, खरं खरं सांगा.
ए नाही बाबा, मी सचिनची आई नाही.
दारू बी लय झाल्या, कोणाला फोन लावून बोलायला हीच कळणं झालंय. नंबर
अरे जरा कमी प्यायची ना मग.
कमीच पेलोय, अमृत पेलोय मी ती.
आपण झेपत नाही तर एवढं नाही का लोड घ्यायचा, कमी घ्यायचा असतो जरा.
हे नाही नाही, मी शाळा शिकलोय की पहिलं, मी अडाणी नाही की.
काय माहिती तू अंगठा बहादूर आहे का शाळा शिकलाय, आम्ही काय बघायला आलोय का तिथं तुला?
अहो पहिलं असं ते सरपीटच्या पिशवीत वह्या पुस्तकं घेऊन जात होतो, आम्हाला शाखन दप्तर तर नव्हतीच कधी.
हा
हां,
द्यावा बाबा तुझ्याकडे पोरगी, तू पोरीचा हात मागतो या, तुला नीट बोलता येईना का चालता येईना.
आता पुढचा विषय काढा सांगायची ती तुझी पोरगी तुझ्या घरी हळद कुकू लावून पुजून ठेव.
हा बाबा मी पुजून ठेवेल, नाही तर बघल माझ्या पोरीचं काय करायचं आहे ती.
फुकट दिली तर बरं, मला पोरगी नको, फुकट सुद्धा नको तुझी पोरगी.
तू पैसे ठेवून जरी माझ्या पोरगीचा हात मागितला तरी देत नाही मी तुला.
शिकता मला तंबाखू खायला पैसे नाही, पोरीला कुठलं पैसे देऊ? पैसे
आम्ही काय दारात आलो वेळ पैसे मागायला, पैसे ठेवून माझी पोरी संग लगीन कर म्हणून. हा
शिस्त 10-10 आणि 20-20 लाख रुपये पूर्वाला रजिस्टर हाय असं ब्रह्मचारी राहिलेलं बरं की मग.
राहा बाबा ब्रह्मचारीच राहा.
तिथं आम्ही पुड्या खायचं म्हणल्यावर दुसऱ्याला मागून गुटखा खाता कुठलं पैसे येतात आमच्याकडं?
तुझा सातबारा कुठे गेला?
कोणाचा सातबारा? कोणाला सातबारा आहे?
तुझ्या बापदादाची इस्टेट.
अहो ती पंजोबानं कमवून ठुलती, पंजोबानं आज्याला दिली, आज्यानं बाप्पाला दिली आणि बाप्पानं अजून मला दिलीच नाही.
अरे एवढी आहे मग तरी पण तुला तंबाखूला तू महाग या. हा, रुपया नाही तुझ्याजवळ.
अहो मी रोजच मागून खातोय, रोजच.
खा बाबा, तसाच मागून खा,
हा,
जास्त काय करू नको, मागूनच खा.
जास्त डोसके जायचं नाही काय. सचिनची आई असलास तर सचिनकडे फोन द्या, इथं माझा पॅक थंड व्हायला लागलाय.
ए नाही बाबा, इथं सचिन नाही.
त्याला खर्च करायला लावित ना, मी चकण्यासहित घेऊन आलोय समजा इकडं. अमृत प्राशन करायला उशीर व्हायलाय, गप सांगा.
तुला एकदा सांगून तुझ्या काही डोक्यात बस शिर नका काय सांगितलेला. कानात मळकळ झाला असला तर काढ, नीट ऐकून घे आता. सचिनचा नंबर नाही, सचिन इथं नाही.
अहो तुमच्या पाया पडतो, माझ्या सचिनकडे फोन द्या ना तर त्याच्या आत्म्याचा तळतळाट लागल मला.
आलं का लक्षात?
मी एकट्यानं अमृत पेल्यावर.
ए बाबा, सचिन नाही म्हणलं कळते का नाही तुला? याला कुठली भाषा सांगू आता?
तुम्ही काय आता सचिनला फोन देत नाही काय काय असं वाटायलंय मला, पण नंबर तर ओळखीचा वाटत नाही. सचिनला तर फोन लागलाय.
डोळं उघडून जरा नीट बघ ना, तर चष्मा फिस्मा घाल म्हणजे दिसेल तुला कोणाला फोन लावायचा आहे, नंबर कोणाचा आहे. उगं सकाळ सकाळ डोक्याला ताप देत आहे.
99 19 79. सचिनचा तर नंबर 96 पासून इथं लागलाय 99ला.
आली का सुट तुला आता?
हो ताई, सॉरी बरं का, सॉरी सॉरी राव, मी चुकून फोन केलो होतो, सचिनला लावायचा होता मला.
काय बाबा, उगं डोक्याला ताप दिलाय सकाळ सकाळ फोन करून. जरा बघत जा आधी नंबर आणि मग फोन करत जा. उगं शिव्या खाल्ल्या असत्या नाही तर आता.
झाला ना इथंच एक आपला prank call. तुम्ही रुपाली ताई बोलताय ना?
हा
Rupali Bhavar.
हो, रुपाली भवरच आहे.
<laughs> मी Nandu More बोलतोय आणि तुमच्यावर एक पद्धतशीर मी prank call केलेला आहे. झालं गेलं विसरून जावा आणि मोठ्या मनानं माफ करून टाका.
काय अहो दादा, आधी सांगायचं तरी असतं ना. मी किती घाबरले म्हणलं बाई, एवढं सकाळ सकाळ ह्या दारुड्या माणसाचा फोन आला या, काय डोक्याला ताप म्हणलं आता.
अहो तुम्ही तुमचं पण यूट्यूबवर चॅनल आहे ना, आणि मग ती मी एक prank call केला होता शिवपुरी मॉमला, तर त्यांच्या तुम्ही बेस्ट फ्रेंड आहो.
हा, सोनलताई ना?
हा सोनलताई, तर मी डायरेक्ट सोनलताईला कॉन्टॅक्ट केला आणि तुमचा नंबर घेतला
हा.
आणि डायरेक्ट एक prank call टाकावा म्हणला तर तुम्ही पण लगेच फसलोच की राव.
अहो मी घाबरले म्हणलं आता, म्हणजे नंबर नसल्यामुळं कळलं नाही ना की बाबा कुणी फोन केलाय अचानक, म्हणून जरा थोडंसं.
आणि माझा आवाज पण तुम्हाला ओळखू आला नाही, कारण मी थोडा दाबून आवाज काढला होता.
हा, ते आवाज लईच वेगळा होता, त्याच्यामुळे काय आवाज नाही ओळखू आला मला तुमचा.
हा. <laughs> पण कसा वाटला प्रँक, कसा वाटला?
काय इथं मी घाबरले सगळी, निम्मी अर्धी झाले पार. अगोदर जर ठरवून सांगितलं असतं तर नसतं काय वाटलं. मला अचानक ही दारुड्या माणसांचे फोन आलं, जरा थोडी भीती वाटली.
<laughs>
म्हणतो दादा तुम्ही काय करता सांगता येत नाही बाबा तुमचं.
चलतंय राव, मनापासून सॉरी मागतो. काय चार शब्द तिकडं बोललो होतो मी. हॅलो.
चालतंय, तुम्ही पण राग येऊन देऊ नका दादा.
असू द्या राव, तुम्ही लय समजून घेतलं आणि लय भारी बोलला बरं का.
म्हणलं दुसरा कोण माणूस आहे म्हणून मी घाबरले जरा, म्हणून जास्त बोलले असेल काय.
नाही नाही, तुम्ही लय डेंजर बोलला, काहीच बोललो ना चांगलं. चलतंय, ठेवू का मग?
हो.
नंबर तेवढा सेव्ह करून ठेवा गरीबाचा.
हो, ठेवते ठेवते.
हां हां, चलतंय, धन्यवाद.
बरं.
हां. तर मित्रांनो, आपण केला होता बारामतीच्या रुपाली ताईला प्रँक कॉल. त्यांचं पण Rupali Bhavar हे यूट्यूब चॅनलला व्हिडिओ खूप खूप छान बनवतात. त्यांच्यासुद्धा चॅनलला तुम्ही एकदा भेट देण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा आपला प्रँक कॉल कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, आपलं ते यूट्यूबवर एक नवीन गाणं आलंय बरं का, त्या गाण्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा RK अभिनय फिल्म प्रोडक्शन ही यूट्यूब चॅनलवरती आपलं गाणं आहे. पण जास्त कुटाणा करजीस तोर डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून डायरेक्ट आपल्या गाण्यावर जावा आणि गाणं कसं कसं वाटतंय नक्कीच सांगा आणि एक कमेंटसुद्धा तिथं करून टाका जोरदार. चला तर आपण अजून पुढे प्रँक कॉल लय भारी भारी करणार आहोत, बघत राहा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.